आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ पदासाठी समाज कल्याण विभागातर्फे जाहिरात आलेली होती. त्या जाहिरातीबाबत हे शुद्धीपत्रक आलेलं आहे. 19 जून 2024 आजचं नोटिफिकेशन आहे. थोड्या वेळाआधीचे नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये बघा काय सांगण्यात आलेलं आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ या संवर्गातील एकूण 41 पदाच्या भरतीकरिता आयोगाने 10 मे 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध केलेली होती. मागच्या वर्षी बघा जाहिरात आलेली होती, विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते सहाय्यक आयुक्त पदासाठी समाज कल्याण विभागाच्या. याबाबत नोटिफिकेशन आहे. आता या जाहिरातीमध्ये काही चेंजेस करण्यात आलेले आहे. ते काय चेंजेस करण्यात आलेले आहेत ते मी तुम्हाला सांगतो. बघा इथे बघा, एकूण पदे आहेत 41. ओके, 41 पदांकरिता जाहिरात आलेली होती आणि पदे वाढलेली पदांमध्ये काही चेंजेस नाही. ओके, पदे जेवढी आधी होती तेवढीच आता सुद्धा आहे. 41 पदे होती, आता सुद्धा 41 पदेच आहे. ओके, परंतु ओपन कॅटेगरीची पदे जी आहे, ओपन कॅटेगरीच्या जागा कमी झालेल्या आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे की मराठा समुदायाच्या विद्यार्थ्यांना आरक्षण मिळालेलं आहे एसीबीसी कॅटेगरीमध्ये. नवीन कॅटेगरी बनवण्यात आलेली आहे, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय नावाची जी आहे नवीन कॅटेगरी बनवण्यात आलेली आहे. यामध्ये मराठा समुदायाला आरक्षण देण्यात आलेले आहे. तर ओपन कॅटेगरीच्या काही जागा इथे बघा, एकूण पदे यांना देण्यात आलेली आहेत 4, यामध्ये सर्वसाधारण आहेत 3 आणि महिलांसाठी आहेत 1. अशा प्रकारे 4 पदे यांनी अराखीव मधून म्हणजे ओपन कॅटेगरी मधून सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये टाकलेली आहे. म्हणजेच मराठा समुदायाला आरक्षण देण्यात आलेले आहे. ठीक आहे. आता कितीतरी नवीन विद्यार्थी ओबीसी मध्ये सुद्धा येणार आहे, कारण मराठा समुदायाला ओबीसी मध्ये सुद्धा आरक्षण मिळून राहिलेलं आहे. ज्या मराठा विद्यार्थ्यांच्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीकडेही जर ओबीसी प्रमाणपत्र असेल तर त्या ओबीसी प्रमाणपत्राच्या आधारावरून तो विद्यार्थी सुद्धा ओबीसी कॅटेगरी प्रमाणपत्र बनवू शकतो. म्हणून ओबीसी मध्ये सुद्धा मराठा समुदायाला आरक्षण मिळालेलं आहे, परंतु ओबीसी समुदायाच्या जागा वाढलेल्या नाही. इतर मागासवर्गीय जागा जेवढ्या आधी होत्या तेवढ्याच राहिलेल्या आहेत. ओके, यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेले नाही. तुम्हाला माहिती असेल की मराठा समुदायाला आरक्षण मिळालेलं असल्याने जे फॉर्म आधी विद्यार्थ्यांनी भरलेले होते ते फॉर्म जे आहे पुनर्प्रसिद्ध करण्यात येऊन राहिलेले आहे. पुन्हा एकदा प्रसिद्ध करून मराठा विद्यार्थ्यांना आपली कॅटेगरी चेंज करण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे, चान्स देण्यात आलेला आहे. तर ते विद्यार्थी त्याच विद्यार्थ्यांकरिता हा फॉर्म सुद्धा आलेला आहे. ओके, ज्या मराठा विद्यार्थ्यांनी आधी ओपन कॅटेगरी टाकलेलं असेल ते विद्यार्थी आता एसीबीसी कॅटेगरी करू शकतात किंवा ओबीसी कॅटेगरी सुद्धा करू शकतात. ओके, काही विद्यार्थ्यांनी EWS सुद्धा कॅटेगरी टाकलेली असेल तर ते विद्यार्थी सुद्धा एसीबीसी कॅटेगरी करू शकतात. हे बघा इथे लिहिलेलं आहे पॉईंट नंबर 2, इतर मागासवर्गाच्या तसेच सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गाच्या दावा करण्याकरिता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराच्या मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. इतर मागासवर्ग तसेच सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग याच्या विकल्प सादर केलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत EWS चा लाभ मिळणार नाही. म्हणजेच आता मराठा समाजाचे विद्यार्थी EWS मधून फॉर्म भरू शकणार नाही. ओके, EWS मधून जर तुम्ही ओपन कॅटेगरी मधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही लवकरात लवकर जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल SEBC किंवा OBC तर तुम्ही ते फॉर्म भरून टाका. तुम्ही EWS मधून जर फॉर्म भरलेला असेल आणि जर तुमच्याकडे SEBC किंवा OBC प्रमाणपत्र असेल तर तेव्हा सुद्धा तरी सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. याशिवाय वयाधिक्य वय वाढल्याने सुद्धा काही ओपन कॅटेगरीचे मराठा विद्यार्थी बाहेर झालेले असतील, बाहेर पडलेले असतील तर ते विद्यार्थी सुद्धा आता OBC आणि SEBC मध्ये त्यांना वय वाढून मिळालेलं आहे, तर ते वाढलेल्या वयामध्ये जर ते फिक्स होत असतील OBC आणि SEBC कॅटेगरीच्या तर ते विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. आता बघा दिनांक बघा, 20 जून पासून म्हणजे उद्यापासून तुम्ही फॉर्म भरू शकता. तर 20 जून ते 4 जुलै पर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत नाही, फक्त ज्यांना आरक्षण मिळालेलं आहे SEBC मध्ये वगैरे, SEBC, OBC, okay, तर ते मराठा समुदायाचे विद्यार्थी तिथे चेंजेस करू शकतात, बाकी विद्यार्थी करू शकत नाही. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. jahirat रीड करताना माझ्या हातून जर काही चुका झालेल्या असतील तर त्या चुका सुद्धा तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, त्या चुका दुरुस्त केल्या जातील. आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, टेलिग्राम.